नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीची सहसचिवांनी केली एक कोटी सत्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे चोवीस रुपयाची आर्थिक लूट, लेखा परीक्षण अहवालात नोंद. कृषी उत्पन्न बाजार समिती लाखांदूर येथील सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात असलेल्या प्रशासक कालावधीमध्ये येथील सहसचिवांनी मुक्त हस्ताने पैशाची उधळण करीत बाजार समितीची एक कोटी सत्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे चोवीस रुपयाची आर्थिक लूट केल्याची माहिती उघडकीस आली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीला प्राप्त झालेल्या लेखापरीक्षणात ही बाब पुढे आली असून आर्थिक लूट झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाने सदर बाब गांभीर्याने घेऊन सहसचिवाकडून कार्यभार काढून त्यांच्या कक्षाला दीड महिन्यापूर्वीच सील ठोकली होती. त्या कक्षाची सील पुन्हा दीड महिन्यानंतर संचालक मंडळाने तोडून सहसचिवाचे कक्ष उघडे केले आहे. सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षाचा लेखापरीक्षण अहवाल जुलै दोन हजार चोवीस मध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीला प्राप्त झाला. सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रशासकपदी सहाय्यक निबंधक सुरजुसे यांची नियुक्ती करण्यात आली होती. सदर प्रशासक कालावधीत प्रशासक सुरजुसे व कृषी उत्पन्न बाजार समितीचे सहसचिव श्रीकांत दोनाटकर यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केल्याची नोंद लेखापरीक्षण अहवालात करण्यात आली आहे. जे लाखो रुपयाचे आर्थिक व्यवहार करण्यात आले त्याची नोंदी सुद्धा रेकॉर्डवर नसल्याने सर्व व्यवहार संशयास्पद आहेत. शासकीय धान खरेदीमध्ये सदर कालावधीत साडेतीन हजार क्विंटलपेक्षा धान जास्त धान्याची अफरातफर करण्यात आली असून एक कोटी रुपयापेक्षा अधिक आर्थिक घोटाळा करण्यात आल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. स्वतः श्रीकांत दोनाटकर हे सहसचिव असताना सचिवाच्या भत्त्यापोटी आठ लाख सत्याऐंशी हजाराची उचल केली, तर शिवभोजन साहित्य खरेदीत एक लाख सोळा हजाराची आर्थिक लूट केली असल्याचाही ठपका आहे. इलेक्ट्रिक वजन काट्याची चार लाख सत्त्याण्णव हजार पाचशे रुपयाची खरेदी निविदा असताना नऊ लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपये अदा करण्यात आले असून यात चार लाख शहाण्णव हजार पाचशे रुपयाची आर्थिक लूट करण्यात आली. तर आर्द्रता मापक यंत्र खरेदीसाठी चार लाख एकोणपन्नास हजार चारशे रुपयाची खरेदी निविदा असताना नऊ लाख एकोणऐंशी हजार नऊशे रुपये अदा करण्यात आले. यात पाच लाख तीस हजार पाचशे रुपयाचा आर्थिक घोटाळा करण्यात आला आहे. हे मापक यंत्र कोणत्या व्यापाऱ्यांना देण्यात आले याची नोंद सुद्धा उपलब्ध नाही. बाजार समितीच्या आवारात भुईकटा लावण्यात आला असून प्रचलित किंमत बारा लाख रुपये असताना सुद्धा एकोणवीस लाख रुपये खर्च दाखवून त्यात सात लाख रुपयाची आर्थिक लूट करण्यात आल्याची बाब पुढे आली आहे. हे काही उदाहरणं असून मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार प्रशासक कालावधीत करून कोट्यावधींची कृषी उत्पन्न बाजार समितीची आर्थिक लूट सहसचिवांनी केली आहे.
सदर कालावधीचा वार्षिक लेखा परीक्षण अहवाल विद्यमान संचालक मंडळाच्या हाती जुलै दोन हजार चोवीस रोजी प्राप्त झाल्यावर आर्थिक लूट झाल्याची गंभीर बाब लक्षात येता सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर यांनी संचालक मंडळाची तातडीची बैठक बोलावून त्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यानुसार चौदा ऑगस्ट रोजी सहसचिव श्रीकांत दोनाटकर यांच्या कक्षाला कागदपत्राची अफरातफर होऊ नये म्हणून सील ठोकून पुढील कारवाई सुरू केली. शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी पुन्हा संचालक मंडळाने सरपंच, आडतीये, बाजार समितीचे कर्मचारी, सहाय्यक निबंधक कार्यालयाचे कर्मचारी, पत्रकार यांच्या उपस्थितीत पुन्हा सहसचिवांच्या कक्षाची सील तोडण्यात आली. यावर बाजार समितीचे विरोधी गटनेते तथा भाजपचे तालुका अध्यक्ष प्रमोद प्रधान यांनी आक्षेप घेतला. मात्र आक्षेपाला झुगारून सभापती व संचालक मंडळाने सदर कारवाई केल्याने आता बाजार समितीचे राजकारण तापणार असल्याचे चित्र दिसू लागले आहे. सध्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू असल्या तरी प्रशासक कालावधीत सहसचिवांनी कोट्यवधीची आर्थिक लूट केल्याची बाब लेखापरीक्षण अहवालात स्पष्ट झाल्याने पुढील कारवाईवर नजरा लागल्या आहेत. नुकत्याच झालेल्या बाजार समितीच्या आमसभेत सभापती डॉक्टर सुरेश ब्राह्मणकर यांनी चर्चा करून दोषी सहसचिव विरोधात कारवाई करण्याचे संकेत दिले आहेत. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये बाजार समितीवर प्रशासकीय मंडळ या ठिकाणी होतं. या कालावधीमध्ये एक मोठी आर्थिक लूट करण्यात आल्याचा ठपका या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. याबद्दल आपण सचिवाच्या केबिनला सुद्धा माहिती मिळाली आहे. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आणि या बाजार समितीमध्ये बऱ्याच दिवसापासून या आर्थिक व्यवहारावर, धोरणावरती बारीक लक्ष होतं आणि संचालक मंडळाला नाहक बदनाम करण्याची मोहीम प्रभारी सहसचिव यांच्याकडून सुरू होती. आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये प्रशासकीय कालावधीमध्ये त्यांना इतकी लूट करण्यासाठी इतकी मुभा मिळाली होती की त्यांनी आपला कारभार एकदम मुक्तपणे चालवला. आणि जेव्हा ऑफिशियली म्हणजे लेखापरीक्षण आमच्या हातात कॉपी आली तर ती आम्हाला दाखवली पण नाही संचालक मंडळाला किंवा ठेवली पण नाही रेग्युलर मिटिंगमध्ये. आणि म्हणून मग आम्ही स्वतः पुढाकार घेऊन ती कॉपी मागवून त्याचा अभ्यास केला आणि त्यात असं लक्षात येतं की बा साधारण जवळपास दोन कोटीचं बाजार समितीची आर्थिक लूट झालेली आहे आणि संचालक मंडळाची वरून बदनामी करत आहेत की बा संचालक मंडळ असं करतात तसं करतात. विशेष सभेला बऱ्यापैकी सभासद जे संचालक मंडळ उपस्थित होते त्यांनी या विषयावर एकमत केलं की बा यांचा पदभार काढा आणि दुसऱ्या यांचा पदभार काढून दुसऱ्याला पदभार द्या म्हणून. आणि मग त्या अनुषंगाने ही सर्व कारवाई करण्यात आलेली आहे. आणि अपेक्षा करतो की हा सर्व बाजार समितीमध्ये बाजार समितीचा जो पैसा आहे हा शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि हा सत्कर्मीच लागावा, शेतकऱ्यांच्या बाजार बाजाराच्या बाजार समितीच्या विकासासाठी लागावा, शेतकऱ्यांसाठी लागावा, व्यापाऱ्यांचा त्याचा फायदा व्हावा यासाठी हा पैसा आहे किंवा कोणाचा एखाद्याचा वैयक्तिक स्वार्थासाठी नाही, म्हणून ही कारवाई करण्यात आली.